Good morning traders, date आहे आजची 19 जुलै 2024. आजच्या या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. करंटली टाइम जर पाहिलं तर 9 वाजून 53 मिनिटं झालेले आहेत. मार्केट ओपन झालेलं आहे. मला आज व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी थोडा वेळ झालेला आहे. ठीक आहे, मी अजून एकही ट्रेड केलेला नाही, आता जस्ट स्क्रीन पुढे बसलेलो आहे. ठीक आहे, मार्केट ओपन झाले, थोडंसं मार्केटला रन होण्यासाठी सोडून देवा. एक चांगला सेटअप भेटल्यानंतर मी तुम्हाला काय करेन, अपडेट करेन. त्याच्याच अगोदर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या लाईकनं मला मोटिवेशन भेटत असतं की बऱ्याच लोकांना हे व्हिडिओ आवडत आहे. ठीक आहे, त्यासाठी सिम्पलचं लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेट करा, मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 10 वाजून 8 मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये मी माझी पोझिशन बिल्ड केलेली आहे. बँक निफ्टीमध्ये मी एक पुट ऑप्शन शॉर्ट केलेला आहे. या लेवलला तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता की 50,700चा पुट ऑप्शन मी काय केलेला आहे, या लेवलला शॉर्ट केलेला आहे. मी एक्सपेक्ट करता की या लेवलपासून एक थोडंफार डाऊन साईड मुवमेंट येऊन त्याच्यानंतर मार्केटमध्ये काय होईल, आपल्याला एक बुलिश साईडची मुवमेंट मी एक्सपेक्ट करता या लेवलपासून. लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट पाहायला भेटतात, ट्रेड मागचं रिझन वगैरे सर्व कन्सेप्ट ज्या आहेत त्या आपण व्हिडिओच्या एंडला डिटेलमध्ये ट्रेड क्लोज झाल्यानंतर काय करूया, डिस्कशन करूया. ठीक आहे, वेट करूया ट्रेड कसा आपला जातोय, त्याच्यानंतर मी तुम्हाला अपडेट देत राहीन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 10 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक गोष्ट जर तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करत असाल तर बँक निफ्टी ज्या लेवल आपण ट्रेड बनवलेला होता त्याच लेवलला बँक निफ्टी ट्रेड करत आहे. पण तरी पण जर आपलं PNL जर बघितलं या लेवलला 1200 रुपयाचा आपल्याला लॉस याच्यामध्ये काय होत आहे, शो होत आहे. आता जर बघितलं याच्यामध्ये काय होतं, जेव्हा मार्केट अशा पद्धतीचे मुवमेंट देत असतात तेव्हा ट्रेडवरचं जे कन्व्हिक्शन आहे ते काय होत जातं, कमी होत जातं. का तर याच्यामध्ये जर बघितलं याच्यामध्ये काय होऊ शकतं, जर मार्केट आपल्या फेवरमध्ये गेल्यानंतर पण प्रीमियम मेल्ट होत नसेल तर याचं सिम्पल रिझन काय आहे की मार्केट जर समजा आपल्या अपोजिट जर जायला लागलं तर हा प्रीमियम जो आहे तो एकदम सडनली स्पाईक होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपला जो SL आहे तो काय होऊ शकतो, SL hit होऊ शकतो. बट ठीक आहे, पेशन्सनं आपल्याला डिसिप्लिन त्याला ट्रेडला होल्ड करायचं आहे, जास्त आपली अनालिसिस ओव्हर अनालिसिस करायचं नाही. एकदा ट्रेड बिल्ड केल्यानंतर त्याच्यानंतर कोणती दुसरी अनालिसिस करायची नाही. ठीक आहे, आपण ॲज it is आपल्याला एक तर टार्गेट तर घ्यायचं आहे किंवा तर एक तर आपण काय करायचं आहे, स्टॉप लॉस घ्यायचा. वेट करूया मार्केट कशा पद्धतीची मुवमेंट येते त्याची अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर पाहिलं तर 11 वाजून 2 मिनिटं झालेले आहेत. फायनली या ट्रेडमध्ये आपला SL hit झालेला आहे. इथं पोझिशनमध्ये तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व करू शकता की 3561 रुपयाचा लॉस आपण आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बुक केलेला आहे. ठीक आहे, जसं की आपण मागाशीच पाहिलं होतं की प्रीमियम आपला जो स्पॉट चार्ट होता तो आपल्या फेवरमध्ये जात होता, बट जो आपला प्रीमियम होता तो प्रीमियम काय होत होता की आपल्या अपोजिट साईडला इन्क्रीज होत होता. ठीक आहे, म्हणजे ही साईन काय असते की ही साईन जेव्हा आपल्याला पाहायला भेटते तेव्हा मोस्ट प्रॉबेबिलिटी त्या केसेसमध्ये आपला जो SL असतो तो काय होऊ शकतो, SL hit होण्याचे चान्सेस आपल्याला हाय लेवलला आपल्याला पाहायला भेटू शकतात. या ट्रेडमार्कचं लॉजिक पण मी तुमच्यासोबत शेअर करतो. 15 मिनिटचा चार्ट ओपन करतो. या लेवलला जर बघितलं, या लेवलला जर बघितलं की ओव्हरऑल जर मार्केट जर बघितलं तर मार्केट ना आपल्याला बुलिश पाहायला भेटते, ना छोट्या टाइम फ्रेमवरती आपल्याला बुलिश पाहायला भेटते, ना आपल्याला बेरिश पाहायला भेटते. ठीक आहे, पण ओव्हरऑल जर बिग टाइम फ्रेमवरती जर कन्सिडर केलं तर ओव्हरऑल मार्केट अजून आपल्याला कोणत्याही अशा पद्धतीची साईन नाही की मार्केटमध्ये आपण फक्त आणि फक्त सेल ऑन राईस प्लॅन केला पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी मी बाय ऑन डिपचा आज प्लॅन केला होता आणि या लेवलला जर बघितलं तर या लेवलच्या आसपास आपण एक काय केलं होतं, एक पुट शॉर्ट आपण केलेलं होता. ठीक आहे, बट काय झालं, मार्केटनं थोडंसं मार्केटला डाऊन साईडला स्पेस होता आणि मार्केट आपल्याला हा जो 52,200चा लेवल आहे या लेवलला आपल्याला सपोर्ट घेताना पाहायला भेटतोय. बट अनफॉर्च्युनेटली मार्केट या लेवलपर्यंत येईपर्यंत आपला काय झालेला आहे, SL hit झालेला आहे. ठीक आहे, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला डेफिनेट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.